नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, प्रबोधन दिशामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजच्या युगामध्ये जर तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात जर प्रगती करायची असेल तर आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असणं गरजेचं आहे आणि यासाठी कर्ज उपलब्ध होणं आणि कर्ज कुठून मिळायला पाहिजे यासाठी नॅशनलाइज बँका आहेत, त्याचबरोबर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आहेत. अशाच पद्धतीने आपल्या नवी मुंबईमध्ये गेली 27 वर्ष, म्हणजे गेल्या 27 वर्षापूर्वी ज्या पतसंस्थेची स्थापना झाली ती पारिजात कोऑपरेटिव्ह सोसायटी, याचं म्हणजे छोटंसं रोपटं लावून त्याचा आता वटवृक्ष झालेला आणि ज्यांनी हे प्रयत्न केला आणि तोसुद्धा प्रयत्न एकट्याने न करता सर्वांना बरोबर घेऊन आलेले असे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय धुमाळसाहेब माझ्यासमोर आहेत आणि आज त्यांचा 27वा हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा झालेला आहे. आपण ही जी पतसंस्थेची जी वाटचाल आहे ती कशी चालू आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. धुमाळसाहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं प्रबोधन दिशामध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद सर.
आज आपण गेली 27 वर्ष या पतसंस्था म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळावा, शेतकरी असतील किंवा या ठिकाणी कोणी नोकरी व्यवसायासाठी आलेल्या सर्वसामान्य कुटुंबांना मदत व्हावी यासाठी तुमची ही जी पारिजात कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना आहे त्याचा मूळ तुमचा उद्देश काय होता?
1997 साली स्थापन, 14 फेब्रुवारी 1997 साली मी आणि आमचे काही मित्र जे सहकार क्षेत्राशी संबंधित होते त्यांनी एकत्रित येऊन ही संस्थेचं ह्या रोपटं लावलेलं आहे. पारिजात परिवारचा 27 वर्षापूर्वी लावलेल्या रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे आणि त्यासाठी सर्वस्वी या संस्थेचे सभासद, ठेवीदार, हितचिंतक, संचालक मंडळ, कर्मचारी वृंद आणि दैनंदिन ठेव प्रतिनिधी तसेच आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे अनेक वेगवेगळ्या फील्डमधील लोक आहेत, त्यांनी या सगळ्यांनी या संस्थेला हातभार लावला. त्यामुळे ही संस्था आज या इथपर्यंत प्रगती करू शकली. खरं तर पतसंस्था ज्यांची बँकिंग फील्डमध्ये पत नाही अशा लोकांना कर्ज देण्यासाठी त्यांची पतच वैयक्तिकरित्या जाऊन त्यांच्या दुकानात छोटे छोटे दुकानदार असतील, फेरीवाले असतील किंवा काही लोकांचे बँकिंग फील्डशी कधी संबंध नाही अशा लोकांच्यासाठी स्थापन झालेली 97 साली संस्था आज बँकिंग फील्डमध्ये आणि पतसंस्थेच्या कार्यात आजची परिस्थिती खूप वेगळी आहे. आज ज्या ज्या सुविधा बँकेतर्फे पुरवल्या जातात त्यातल्या मॅक्सिमम पुरवठा सोयी पतसंस्थेच्या माध्यमातून केल्या जातात. पण 27 वर्षापूर्वी जे लावलेले रोपटं आहे ते सभासद आहेत, त्याच सभासदांनी आम्हाला वेळोवेळी मदत करून त्यांच्याच ओळखीची माणसं, त्यांच्याच परिवारातली माणसं, असं एक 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 माणूस माणसाला माणूस जोडत गेल्यामुळे आज हे पारिजात परिवारात आम्ही 10 शाखेच्या माध्यमातून आज सभासदांना सेवा पुरवत आहोत.
Yes. सर, तुम्ही आता 27 वर्ष झाली आणि बरीचशी टेक्नॉलॉजी बदलत चालली. ह्या टेक्नॉलॉजीचा आपल्या पारिजात कोऑपरेटिव्ह सोसायटीला कशा पद्धतीने फायदा घेता आला?
टेक्नॉलॉजीचा खूप चांगल्या पद्धतीने संस्थेला उपयोग होतो, त्याच पद्धतीने सभासदांना, खातेदारांनाही त्याचा फायदा घेता येतो. इन्स्टंट असतं पावती फाडा. तो आमच्याकडे आता कलेक्शन, तुम्हाला एक उदाहरण देतो, कलेक्शन आमचं मोबाईलमार्फत होतं, तर एका मिनिटात समोरच्या माणसाला पैसे खात्यात जमा झाल्याचा मेसेज जातो. त्यामुळं जे विश्वासार्हता असते त्यांनाही, चला मला मेसेज आला, माझे पैसे जमा झाले. RTGSची सोय आहे आपल्या माध्यमातून, इथून RTGS आपण केलं जातं. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ह्या टेक्नॉलॉजीमुळे एनिवेअर बँकिंग आहे पारिजातचं. तुम्ही पुण्याच्या शाखेत जरी पैसे भरले इकडच्या खातेदारांनी मुंबईच्या, ती पण सोय आहे. एनिवेअर बँकिंग आहे. आणि पारिजातचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही सुरुवातीपासूनच ज्या काही शासकीय नियम आहेत त्या नियमांचा तंतोतंत आणि ताबडतोब व्हेरी नेक्स्ट डे इफेक्टपासून ज्या सगळ्या सर्क्युलर असतात किंवा काही शासनाचे नियम असतात त्यांची पूर्तता केली जाते आणि 100% सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता केली जाते. एक विशेष बाब, गेल्या 7 ते 8 वर्षात सतत आम्हाला चांगल्या कामगिरीबद्दल महाराष्ट्र राज्य बँकिंग फेडरेशन आणि बँको या दोन्ही संस्थेमार्फत लागोपाठ 7 वर्ष आम्हाला पारितोषिक आमच्या या सर्व सभासदांनी, कर्मचाऱ्यांनी, संचालकांनी केलेल्या मेहनतीचं फळ आम्हाला दरवर्षी बक्षीस रूपाने मिळतं आणि तीच पोचपावती आम्ही लोकांनाही बरं वाटतं. आमच्या संचालकांना, कर्मचाऱ्यांना आणि सभासदांना, खातेदारांना जेवढा म्हणजे सगळ्यात जास्त आनंद पारिजातला पारितोषिक मिळालं तर खातेदारांना होतो. आणि ते जे आम्हाला त्याचं बोलताना ते त्यांच्यातून व्यक्त केलं जातं, आपल्या संस्थेला बक्षीस मिळालं, आपली संस्था ही सभासद पण समजतो, त्यामुळे आम्हाला खूप तो जो आनंद आहे तो खूप वेगळ्या पद्धतीचा आहे.
सर, या ठिकाणी दोन मुद्दे आपल्याकडे आहेत. मुळात म्हणजे आपल्याकडून सर्वसामान्य, जसं तुम्ही म्हणालात की ज्याचं कोणी नाही त्याच्यासाठी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. मग अशा वेळेला सर्वसामान्य कुटुंब असेल, काही घरासाठी कर्ज घेतात, काही उद्योगासाठी, परंतु काही वेळेला काही कारणामुळे ते कर्ज त्यांना परतफेड करता येत नाही, बऱ्याच अडचणी निर्माण, त्यावेळेला आपली पतसंस्था, आपली कोऑपरेटिव्ह सोसायटी कशा पद्धतीने त्यांना सहकार्य करते?
खरं तर घर तारण घेऊन, त्यांची कुठली मालमत्ता तारण घेऊन कर्ज दिलं की आमच्या संस्थेचं सगळ्याच लोकांचं उद्दिष्ट हे असतं की त्या माणसाचं कर्ज व्यवस्थित फिटून त्याची प्रॉपर्टी त्याची त्याला परत देण्याची योग आपल्याकडे यावा. खरं तर मला बाकीच्या संस्थांचं काही आकडेवारी सांगता येणार नाही, पण गेल्या 27 वर्षात पारिजातने जप्त केलेल्या प्रॉपर्ट्यांची संख्या अगदी हाताच्या बोटावर एवढ्याच आहेत. जास्तीत जास्त कर्जदाराला त्याच्या धंद्यातून बाहेर काढण्यासाठी जे जे काय कायदेशीर मार्गाने सहकार्य करता येईल ते आमचे सगळे संचालक मंडळ असो, वरिष्ठ अधिकारी असो, आमचे रिकव्हरी ऑफिसर असो, सगळे त्याला जास्तीत जास्त त्या व्यापातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. अगदीच नाईलाज झाल्यानंच कायदेशीर कारवाई करण्याची वेळ येते. मध्यंतरी करोना काळात आम्हाला त्रास झाला, सभासदांना त्रास झाला, जवळजवळ सगळं जग ठप्प झालं होतं. त्या 2 वर्षाच्या काळात मला खूप अभिमानानं सांगावंसं वाटतं की पारिजातने कर्जदारांच्या बाबतीत जी भूमिका घेतली ती कदाचित कुठल्या संस्थेने घेतली की नाही मला माहिती नाही. आम्ही कुठल्याही सभासदाला एक नोटीस न पाठवता जे एकूण एक कर्जदाराच्या घरी आमच्या शाखेतल्या कर्मचाऱ्यांनी जाऊन भेट दिली आणि चौकशी केली की बाबा त्यांची सद्यस्थिती काय आहे करोनाच्या काळात जेव्हा सगळं रेग्युलर झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या कर्ज थकबाकीवर चर्चा न करता त्यांना परत उभं राहण्यासाठी काय संस्था मदत करू शकेल त्या पद्धतीने आम्ही प्रत्येक एकूण एका कर्जाच्या घरी भेट दिली. त्याच्यामुळे तो जो आपुलकीची भावना आमच्या कर्जदारांच्या सभासदांच्या मनात झाली ते संस्थेसाठी खूप महत्त्वाचं आहे.
आता आजचा तुमचा हा जो काय 27व्या वर्धापन दिनानिमित्त एक नवीन तुम्ही गणेश जयंती, मग मागे गणेश जयंतीच्या दिवशीच तुमचा हा वर्धापन दिन, या दिवशी तुम्ही मंगलमूर्ती ठेवा 127 दिवसाच्या मुदतीसाठी 7.27% असं व्याजदर केलेलं आहे. तर ह्या संदर्भात कशा पद्धती ही जनतेपर्यंत म्हणजे तुमचे सभासद असतील किंवा नवीन कोणी असेल तर ती कशा पद्धतीने तुम्ही ह्या ठेवीचं तुम्ही हे करणार आहात?
खरं तर गेल्या वर्ष दीड वर्षात बँकिंग क्षेत्रातलं तुम्ही जर सगळ्यांच्या व्याजदराचा ठेवींवरील व्याजाचा आढावा घेतला तर बहुसंख्य संस्थांनी आपले व्याजदर वाढवले नाहीत. त्याचप्रमाणे पारिजातने गेल्या 1.5 वर्षात कुठल्याही प्रकारची ठेववाढ केली नव्हती. पण आज परिस्थिती अशी आहे की गेल्या 27 वर्षात ज्या सभासदांनी आपले पैसे, कष्टाचे पैसे इथे ठेवून या संस्थेला मोठं केलं आहे, त्या सभासदांना एक या 27व्या वर्धापन दिनानिमित्त 2 पैशाचा जास्तीचा लाभ झाला तर तो आम्हाला खूप आनंददायी वाटेल. आणि पैसे व्याजदर कोणाला जाणार आहेत, जे सभासद आमचे त्यांनाच जाणार आहेत. संस्थेचाच फायदा आलेल्या कर्जाच्या रकमेतूनच हे व्याजदर आम्ही देणार आहे. त्यामुळं एक असा विचार केला आमच्या संचालक मंडळाने की 27वा वाढदिवस, 27वा वर्धापन दिन, 127 दिवसाची ठेव योजना आणि व्याजदर पण 7.27 असा एक तिहेरी सगळं आकडेवारीचा हे करून सभासदांना फायदा व्हावा की ज्यांनी गेले वर्षभर, गेले 27 वर्ष आमच्यावर विश्वास ठेवून आमच्यावर काम केलं त्यांनाच हा लाभ मिळवण्यासाठी आपण सगळं केलेलं आहे.
सर, एक माझा शेवटचा प्रश्न असा की आजची युवा पिढी जी आहे, तुम्ही बघत असाल की वारंवार हा एक प्रश्न येतो की बेकारी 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 असं जे एक प्रश्न निर्माण झालेला असतो, परंतु कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी तुम्ही एक संस्थापक अध्यक्ष या नात्याने आजच्या युवा पिढीला तुम्ही नोकरी असेल किंवा व्यवसाय कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन कराल की जेणेकरून कुठे तुमची प्रगती होईल? जसं तुम्ही आता म्हणालात की कर्ज घेतलं तर त्या कर्जामध्ये जास्तीत जास्त आपण त्या कर्जदारांना दिलासा देण्याचा प्रयत्न करतो, परंतु आजची युवा पिढी जर बघायला गेलं तर त्यांना मुळात म्हणजे मार्गदर्शनाची फार गरज आहे. मग ते कुठलंही असेल, शिक्षण असेल, तुमचं सहकार चळवळीतलं असेल, अन्य क्षेत्र असेल, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
माझं युवा पिढीला एकच सांगणं असेल की पारिजातच्या माध्यमातून तुम्हाला खूप प्रकारच्या संध्या उपलब्ध होऊ शकतात. तुम्हाला स्वयंरोजगार, जो बऱ्याचशा युवा पिढीला माहिती नाही की दैनंदिन ठेव प्रतिनिधी या पदावर तुम्ही पार्ट टाईम जरी काम केलं आणि जर तुमची संस्था चांगली असेल तर तुमचं कॉलेज करून एखादा नोकरी न करून जोडधंदा म्हणून तुम्ही जर दैनंदिन ठेव प्रतिनिधी म्हणून जर एखाद्या संस्थेत कलेक्शनचं काम सुरू केलं तर त्या मार्गातूनही अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न होतं. आमच्याकडे आज 150 ते 175 दैनंदिन ठेव प्रतिनिधी आहेत. त्या लोकांचा त्यापैकी जवळजवळ 70% लोकांचं कुटुंब पारिजातच्या या दैनंदिन ठेव प्रतिनिधी ह्या योजनेमार्फत जो उत्पन्न होतं त्या उत्पन्नावर चालतं. आणि कर्ज देऊ शकतो आपण त्यांना, रोजगाराची संधी उत्पन्न होऊ शकते. आणि सहकाराच्या बाबतीत हल्ली नवीन जनरेशन थोडं अलिप्त असल्यामुळे आणि बाकीच्या ज्या या बँकिंग फील्डमध्ये बँकिंग प्रायव्हेट बँका किंवा नॅशनलाइज बँका किंवा सहकारी बँकांचं जे अग्रेसिव्हनेस आहे किंवा ऑनलाईन बँकिंगमुळं नवीन पिढीला बँक किंवा सहकारी पतसंस्था तर दूर राहिली, बँक पण लोकांना माहिती आहे. मग आता वैयक्तिक माझीच मुलं आहेत की त्यांना बँक माहिती नाही, पण सगळे व्यवहार ते घरी बसून करतात. तुमच्या प्रत्येकाच्या घरोघरी हीच परिस्थिती आहे की बँकिंग होतं आहे त्यांचं, पण त्यांना बँक माहिती नाही. काउंटरला जाऊन विड्रॉल करणं, कॅशियरकडून पैसे घेणं, हा जो प्रकार आहे तो नवीन पिढीला माहिती नाही. त्याच्यामुळे त्यांना बँकिंग फील्डपासून ते खूप दूर दूर होत चाललेत. माझी कळकळीची विनंती राहील की प्रत्येक पालकाने जर आपल्या पाल्याला, हरकत नाही ऑनलाईन बँकिंग करा तुम्ही, पण महिन्यातून एकदा दोनदा तरी त्या बँकेत जाऊन ॲक्च्युअली ट्रान्झॅक्शन करायला शिकवलं तर बँकिंग फील्ड काय आहे ते कळू शकेल. आणि जर तुम्ही आज सुरेश साहेबांनी जसं सांगितलं की युवकांना काय, तर युवकांनी जर पारिजातच्या माध्यमातून त्यांना कुठल्याही सेवेचा लाभ पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या कुठल्याही नजदीकच्या शाखेला भेट द्या आणि जे काय तुम्हाला मदत शक्य असेल संस्थेच्या मार्फत केली जाईल, एवढंच मी आपणास ग्वाही देतो.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आजची युवा पिढी असेल, मग कर्जदार असेल, त्यांना दिलासा देणं, कशा पद्धतीने दिलासा दिला पाहिजे. आणि आपण बघतो की परिस्थिती गरीब आहे, परंतु मग त्याच्यातून मार्ग काय, तर त्यांनी तोही सल्ला दिला की आजच्या युवा पिढीने मग आपण कॉलेज करत असाल किंवा शाळेत जरी तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुमच्याकडे जो एक 2 तास 3 तास जो वेळ मिळतो त्याच्यात तुम्ही जर पार्ट टाईम जर जॉब केलात तर तो पार्ट टाईम हा तुमचा आर्थिक सक्षमता वाढवण्याचं एक क्षेत्र आहे. आणि ते क्षेत्र आजच्या युवा पिढीने थोडंसं जर बारकाईने अभ्यास केला किंवा पालकांनीसुद्धा जर असा विचार केला की मुलाला आपण शाळा आहे, त्याच्यानंतर जे काय क्लासमध्ये जातो, पण फावल्या वेळातसुद्धा त्यांनी 2 तास जरी काम केलं तर त्याच्या शिक्षणाचा खर्च असेल किंवा जी काय घरातली आर्थिक अडचण आहे तीसुद्धा दूर होऊ शकेल, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितले. फक्त तुम्ही विचार जर केलात तर तुमची निश्चित या ठिकाणी प्रगती होऊ शकते, असं या ठिकाणी धुमाळ साहेबांनी सांगितले. पुन्हा एकदा त्यांना प्रबोधन दिशाच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.